भेट देणारच्या अंगावर चावी फेकणारा हा निस्वार्थी मनोज. आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा. कुंकू पुसून तयार राहा. आपल्या ग्रहलक्ष्मीला ठणकावून सांगणारा हाच मनोज. अरे हिमालयाच्या उंचीचा, गरुडाच्या भरारीचा, अगं भास्कराचा वीर झाला सुवर्ण अक्षराचा, या महाराष्ट्राचा कुंदनाचा, सुगंधी चंदनाचा. अरे पोरा स्वीकार कर या कोटी कोटी वंदनाचा. अरे जगात मोठा नेता. अरे जरांगे पाटील, ए जरांगे पाटलाची घोंगडी बैठक, आजच्या मंत्र्याची सभा. हं. लावा ताकद, अरे लावा ना ताकद. अरे समाजासाठी लढला, अन्यायाच्या विरोधात भिडला, चिडला, म्हणून तर या ठाण्याचा इतिहास प्रभाकरच्या लेखणीतून बाहेर पडला. हे माता तुळजा भवानी, छत्रपती.